हर महाराज शिवाजी आमदार साहेबचा कोरेगाव तालुक्यात पुन्हा एकदा आमदार शशिकांत शिंदे यांना धक्का बसला असून आदर्श सरपंच व सरपंच परिषदेचे अध्यक्ष प्रशांत पवार हे महेश शिंदे गटामध्ये दाखल झाले आहेत बिचुकले येथील शेकडो कार्यकर्त्यांसमवेत महेश शिंदे गटामध्ये त्यांनी अचानक प्रवेश केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत बिचुकले गावच्या आदर्श सरपंच व सरपंच परिषदेचे कोरेगाव तालुका अध्यक्ष प्रशांत पवार हे महेश शिंदे गटामध्ये दाखल झाल्याने पुन्हा एकदा आमदार शशिकांत शिंदे यांना जोरदार धक्का बसला आहे गेले अनेक वर्ष प्रशांत पवार हे वेगवेगळे सामाजिक उपक्रम गावामध्ये तसेच विभागामध्ये राबवित आहेत त्याचप्रमाणे आमदार शशिकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे प्रशांत पवार यांच्याबरोबर अनेक शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार महेश शिंदे गटाची वाट धरलेली आहे त्यामुळे येत्या आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार शशिकांत शिंदे यांना मोठा धक्का बसल्याचं समजत आहे बिचुकले गावचे आदर्श सरपंच प्रशांत पवार यांच्या बरोबर अनेक शेकडो कार्यकर्त्यांनी महेश शिंदे गटामध्ये प्रवेश केल्याने विधानसभेची निवडणूक आमदार महेश शिंदे यांना सोपी जाऊ शकते अशी मोठ्या चर्चा आहे सरपंच परिषदेचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे बिचुकले गावचे सन्माननीय सरपंच प्रशांतजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज गावातील बिचुकले गावातील सर्व नागरिक पार्टीचे प्रमुख ग्रामपंचायत सदस्य सोसायटीचे सदस्य आणि चेअरमन यांनी आज या ठिकाणी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे मी पहिल्यांदा आमच्या या सर्व युवा सहकाऱ्यांचं आणि वडीलधारी मंडळींचं या ठिकाणी स्वागत करतो खऱ्या अर्थानं आज राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारवरती जनतेचा विश्वास आज कोरेगाव मतदारसंघामध्ये वाढताना आपणाला दिसतो आहे खऱ्या अर्थानं बिचुकले गावची जी पाण्याची समस्या आहे त्या राज्य सरकारनं सोडवण्यासाठी प्रयत्न केला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब आणि फडणवीस साहेबांनी दोन टी एम सी पाणी हे बिचुकले गावासाठी मंजूर बिचुकले भागासाठी आणि कोरेगाव तालुक्यासाठी मंजूर केलं आणि त्याचाच परिपाक म्हणून आज या ठिकाणी आपल्याला जनतेमधून हा उठाव दिसतो आहे शंभर टक्के सिंचनाचे प्रकल्प या कोरेगाव मतदारसंघामध्ये आपण एक वर्षाच्या पूर्ण करणार आहे धन्यवाद आज खर तर नामदार महेश साहेबांच्या नेतृत्वाखाली बिचुकले गाव आणि कोरेगाव तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांशी प्रवेश करताना मला मनस्वी आनंद होतोय आणि आनंद ह्यासाठी होतोय की कोरेगाव तालुक्यात विकास पर्व जे उभं आहे ते खरंच अचंबित करणार आहे म्हणजे आजपर्यंत आपण पाहिलं रस्ते पूल इमारती होत राहतील पण जलसिंचनासारखे आणि पाण्यासारखा प्रश्न ज्यांनी सोडवण्याचा विडा उचलला आणि तो शब्द आज पूर्ण केला ह्याचा आम्हाला आनंद झाला आणि हे सगळं कशासाठी तर फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या मायमाऊलींच्या पाण्यासाठी म्हणून आम्ही ह्याच ठिकाणी बिचुकल्यातील सर्व आलेले शेकडो संख्येनं आलेले ग्रामस्थ आणि सरपंच परिषदेचे सर्व कार्यकर्ते आज नामदार महेश शिंदे साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणे उभे राहण्याचा या ठिकाणी संकल्प केला आणि ताकदीने उभे राहून ताकदीने करून दाखवू कुठला तुम्हाला सल झाली की तुम्ही सोडून सल म्हणण्यापेक्षा कोण वाईट आहे ह्यापेक्षा नक्कीच महेश शिंदे साहेब इतरांपेक्षा कैक पटीने चांगले म्हणजे नुसतं व्यक्तीच व्यक्तिमत्वच नव्हे तर त्यांची विकासाची दूरदृष्टी पाहिली नंतर असं वाटतं की हा नेता आपल्या जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला लाभलं ला, हे आपलं नशीब आहे आणि हे नेतृत्व जपलं पाहिजे जोपासलं पाहिजे वाढवलं पाहिजे विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेस साठी पाटील इलेक्ट्रॉनिक्स इन्स्टिट्यूट सातारा इलेक्ट्रिकल सुपरवायझर ऑटोमोबाईल मेकॅनिक इलेक्ट्रिकल वायरमन मोटर वाइंडिंग टू व्हीलर फोर व्हीलर मेकॅनिक कम्प्युटर ऑपरेटर कम्प्युटर हार्डवेअर आणि डिप्लोमा कोर्सेस पात्रता दहावी बारावी एसटी टी ची सोय पाटील इलेक्ट्रॉनिक्स इन्स्टिट्यूट राधिका रोड सातारा अठ्ठ्याण्णव दोनशे वीस सत्त्याण्णव शून्य एकाहत्तर एकोणीसशे शहाऐंशी पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था पाटील इलेक्ट्रॉनिक्स इन्स्टिट्यूट सातारा आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका